Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी अमोल खमसे, भरारी पथक प्रमुख, आंबेगाव 196 आंबेगाव विधानसभा.
हां हां. आंबेगाव विधानसभेचे.
यामध्ये आंबेगाव विधानसभा.
हा कोणता पॉईंट आहे?
हा इथं <clears throat> लोणी रोड आहे, लोणी खेड रोड.
लोणी खेड.
हो, या ठिकाणी आम्ही चेकपोस्टला नाकाबंदी केलेली आहे.
हां हां.
येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी चालू केलेली आहे.
साधारणतः किती वाहनं तपासली?
आत्तापर्यंत आम्ही या ठिकाणी 35 ते 40 वाहनांची तपासणी केलेली आहे.
म्हणजे किती वेळ झाला आहे लावून?
झालेला आहे, एक तासभर झालेला असेल.
नाही, तासाभरात हां हां.
हो, आम्ही रँडमली थांबतो. प्रत्येक ठिकाणी भरारी पथक असल्यामुळे ज्या ठिकाणी आम्हाला हे वाटेल त्या ठिकाणी आम्ही जाऊन नाकाबंदी करत असतो.
आपल्या भरारी पथकात किती कर्मचारी आहेत, कोण कोण आहेत?
भरारी पथकामध्ये व्हिडिओग्राफर आहे, पोलीस कर्मचारी आहेत आणि पथक प्रमुख म्हणून एक अधिकारी दिलेला आहे.
साधारणतः आता तपासणीमध्ये ज्या 35 गाड्याच्या तपासणी केली त्यात काय आढळलं का आपल्याला?
अद्यापही कुठल्याही प्रकारचे कुठलाही मालमत्ता वगैरे काही असे सापडलेले नाही कुठल्याही प्रकारचे.